आज आम्ही सर्व मैत्रिणींनी वेळा अमावस्या निमित्त एकत्र जेवण करायचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर आज सगळ्या मिळून काय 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 वस्तू घेऊन येणार आहेत आणि मला मला दिले वांग्याचं भरीत करायचं आहे आणि आपल्या इथंच हा कार्यक्रम होणार आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ते व्हिडिओ मी काढायला सांगितले. तर मी हे जे आहे तुरीच्या दाण्यांची मी चटणी बनवणार आहे, जी आमच्या विदर्भामध्ये असते, इकडं नाही बनवत हे कोणी. त्यासाठी बघा मी हे दाणे असे भाजून घेतले. भरतासाठी वांगे बघा हे छान जळगावचे वांगे इतके छान आलेले आहेत आता सध्या भरताचे. त्याचं भरीत कांदा कापून घेतला आहे. आणि हे बघा असा माझ्या मैत्रिणींना सगळ्यांना माझा ठेचा खूप आवडतोय, त्यामुळे हे बघा असा ठेचा बनवून ठेवला एक मी. आणि या दोन लागणाऱ्या भरतासाठी आणि चटणीसाठी हा एक तिखट ठेचा बनवला आहे. आणि परत एक जवसाची ही चटणी बनवून ठेवली बघा. जवस, तीळ, थोडे शेंगदाणे, लसूण सगळं याच्यामध्ये घातलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही आता हे सगळ्या मिळून काय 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 वस्तू आणणार आहे आणि तुम्हाला मी दाखवते परत कोण कोणी काय आणलं ते. आणि वेळा अमावस्या म्हणजे विदर्भात जे आहे ना, विदर्भामध्ये या गोष्टीचं काहीच माहिती नाही आहे, पण हा आहे जेव्हा आपण शेती समजा पेरणी होते त्यानंतरचं जे पीक येतं तर ते पिकाची जेवढे काही पदार्थ असतील त्या सगळ्यांचं समजा मिळून एक भाजी बनवायची असते, त्याला हे लोक भजी म्हणतात. आणि हा जो सण आहे हा खरं कर्नाटकमधला आहे, पण तो आता लातूर, उस्मानाबाद, सोलापूर इकडं खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. आणि ते असं आहे की बाबा शेतीची पूजा करायची, त्यातलं पीक घ्यायचं सगळं, सगळ्या लोकांना जेवायला बोलवायचं आणि मिळून जेवण वगैरे करायचे. बाकी याच्यात काही कुठलं वेगळी प्रथा हे नाही आहे, फक्त शेतीविषयी आपण एक काहीतरी आभार मानतो एक प्रकारे शेतीचे, की बाबा आपल्याला हे दिलं. आणि या दिवसामध्ये थंडीच्या दिवसामध्ये ज्या काही गोष्टी येतात त्या ह्याच्यामधनं शेतीमधनं त्या सगळ्या आपण खायला पाहिजेत. त्यामुळे हा खरं सण साजरा करण्यात येत असेल असं मला वाटतं. पण आता मग बघू, माझ्या सगळ्या मैत्रिणी आल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे सगळं काही काय काय करतात त्या. तर मी आता हे भर भरिताला ना फोडणी देऊन घेते. आता बघूयात कोण कोण काय काय आणते, कोणाच्या कशा तयाऱ्या आहेत. खूप छान छान तयाऱ्या करून येणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आमचा आणि कसं एन्जॉय करतोय आम्ही सगळे कुठलेही कार्यक्रम ते पण तुम्हाला दिसतील.
आम्ही मी आणि मयुरी पण खूप उत्सुक आहे या वेळ अमावस्यासाठी, कारण हे आम्हाला माहीतच नाही आहे काय प्रकार असतो. मग आज ती तशी भाजी खायला मिळणार आम्हाला, ज्याला भजी म्हणतात इकडं, आणि बाकीच्या पण सगळ्या गोष्टी आहेतच. पण आता बघूया कोणा कोण काय काय घेऊन येतं आणि काय मज्जा करणार आहे ते सगळं काही मी तुम्हाला दाखवणारच आहे. मी आता हे सगळं बनवून घेते आणि ते आल्यावरती तुम्हाला लगेच मी दाखवते सगळं.
थोड्या वेळाने खेळ मग ही तुम्हाला कपडे वाळू घालून.
कोण आलं म्हणला तुम्ही ते मी टाकू काय
काय काय मेनू आहे?
बोलणं नका असं. हो.
त्यांनी रिअलच टाकते त्या, बोलत बोलतच टाका.
नाही करते, बोलत बोलत कसं टाकावं. हा आता छान आले. असं कर.
छान काय
आला आला पोपट बी आला.
त्याच्यावर दोन लाटणे फ्री आले. लाटणे नको लाटणे नको म्हणाले, ती लाटणे होय.
लाटणे कुणाला पाहिजे का? त्याला पाणी लाव.
बसायचं खेळायचं काय खेळ.
हम्म.
हा काय कर थांब.
अच्छा आले.
इकडून घ्या आजी देते.
हो
तिनं तोंड बघा कसं झालंय रडून रडून.
मग काय लावून या.
कुणाला पाहिजे ते
खूपच त्रास होतो बघा.
चावी अनुजा काकून तिथं अडकवले की
ते लाईट
नको पुढच्या वेळा.
कोण बसणार आहे?
अरे ते चांगली नाही खुर्ची पडायची.
ऐका माझं, तुम्ही उठा, हे तुम्हाला.
बरं ठीक आहे, मला सावलीतच बसायचं.
तेच की.
हा, बरं थांबा मला.
अक्का भाकर घे.
मेघालया म्हणलं तर
आका तूच खा ग ही भाकर. धर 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 आका. अगं धर ग. ती आका गेली गावाला, आजारी पडले. हा धरा.
युवा पडशील त्यात तू.
भाकरी भाकरी खा. पापड पापड.
आणि ही आंबील मला
ए थांबा, दोघांना देते. हा दे.
दोघांनी अर्धा अर्धाच घ्या.
हा हे घे.
रिंकूची मम्मी द्या इकडे कापते.
या तनुला आवाज द्या की इकडे तिकडे.
हे घे, तुला घे तिथं तिकडे.
मारू घालला नाही का अक्का भाकरी तिकडं?
कसं खायच्या त्या?
हा सगळ्या ह्याच्यातच.
सापडली का बाई चावी?
फुगवती
हा
सगळ्या भाज्या आहेत ना.
वरून टाकायचं.
तनूला आवाज दे ग बाई.
नाही,
कशावर?
भाकरीला त्या चटण्या भाज्या अशा ना ग.
तुम्हाला जर भाकरी नाही आवडली तर चपाती खावा. नाही नाही, तसं नाही मी म्हणत, ह्याच्यात कडक का करताय?
हा कडक करतात त्या, खूप छान लागतात त्या.
आली आली आली.
त्या टिकण्यासाठी
दही बिही
म्हणजे मला करून वाळत घालायला.
असतं ते.
दही काय काय.
विकत भेटतात आमच्या इथे.
हो, ते बघते ना मी त्या दूधवाल्यांच्या सगळ्यांच्या दुकान ह्याच्यामध्ये डेअरीमध्ये
पॅकिंग विकत असेल चटणी.
हो हो हो.
आहेत.
आज तिथे हा.
सोलापूरची ती चटणी भाकरी फेमसच आहे.
हे इथं झाड होतं की हो, त्या करायला झाड बी होतं.
तुमचा एक फोटो काढशील हा?
होय, सायलीच्या मम्मीला फोन करा की.
हे बघा
अहो, त्यांना कधीच मी मेसेज टाकून
आंब्याचं झाड पूजा करायला
हा ना, हो, सायलीच्या मम्मीला फोन करा, पुन्हा नंबर.
दिलेला आहे.
मी करत आता तुम्ही.
नाही हो, उशीर झाला तो. ते खाली येऊन सांगितलं होतं मीटिंग घेऊन आले आपण. मी मला आज संध्याकाळी तर घेऊ नका म्हणले मी, बायका सगळं बिझी असतात स्वयंपाकात.
मग मुद्दाम असणार आहे ते,
मी ह्यांना ते सांगितलं,
हा बघा ना,
मुद्दाम की कोण कोण पैठणीला चालले ते बघायसाठी असणार आहे.
सोनू
मग दुपारी येऊ का म्हणले? हा दुपारी या म्हणले मी, आणि
हा, आजच कशी काय?
उद्या आहे ना कार्यक्रम?
या म्हणले बरं का दुपारी, मला फोन करा म्हणले.
काकीला काकी
ओ मा,
चला इकडे मावडी इकडे.
नाही मला कामाचं झालं कुठं फोन करू?
हा,
बाळा खाली नाही, वर.
मयुरी.
तुझी आहे का?
कोण कोण
हा
मला वाटलंच, मी म्हणणारच होते आपल्यासारखीच साडी आहे.
जाणार आहे बघायला.
छान दिसायला तिथे.
हो, लावायचं का कसं वाढायचं का?
जेवढंच ठेवा एवढं.
वाढूयात की एक एक वाढत तर वेळ होतोय की तोपर्यंत.
हा, वाडेपर्यंत होते ना.
हो ना, हो वेळ होणार आहे हो.
लागल थोडसा वेळ बघ खायचा.
ती राणी पण काहीच खाल्ली नाही माहिती का? राणी पण काहीच खाल्ली नाही आमची.
नाही, घ्या घ्या घ्या.
ठीक आहे.
मी बसली का तिकडं बाई? बघा आता.
ए सोना.
श्रीनिष्ठा चल चल म्हणून ओरडून येते.
ए, आमची बी टाका थोडी थोडी. हे घेणार ना लेकरांना पण आडवं घे ना मयुरी.
ए, इकडे इकडे.
आव.
शिवून ते पुढं कर दोन्ही पत्र.
उठा ना, उठून वाढा ना, असं फक्त वाढा.
ही आमची भाजी आहे बघा भजी.
हा, धरा.
पुन्हा दोन दोन तुकडे कसं लागत.
बघा आता काय काय आहे, एकदा सगळं ठेवूनच वाढा, परत लक्षात नाही येणार.
भात नंतर वाढायचं का?
भात नंतर घ्या.
भात नाही आता वाढायचं.
हे बघा इथं हे लोणचं द्यावं त्यांना.
अहो ते लिंबू वाटे इथे नाही ना.
अगं अं, मयुरी घ्या ठेव.
हॅलो, घशाला इन्फेक्शन झालेलं आहे.
काय घ्या.
नाही, आता मी जात नाही एवढं खाली.
अहो, रात्री रात्री आम्ही जेवताना तसंच
ती बघ, ती बघ ताटामध्ये येते.
इवा इवा इकडे.
हम्म.
घे ग, घे ग गुड्डी तिला तिकडं.
एक द्या भाकरी. मी कोण आहे इवा?
ते चटणीचं
अगं तिथं खाली टाकायला आणू का काहीतरी?
नको रे, बस स्वच्छ आहे ना.
बाई हे असेच बसले वाटतं.
नाही ना, आणि मयुरी ते आणि दुसरं वाढ.
स्वच्छच नाही हो, पण गंध लागतं ना खाली.
हे करा ना ते भाकरी.
पुढे या की म्हणा, जरा जागा होतीच ना.
हा, ऊन लागायला, बस. ऊन लागायला आजी ते.
काय सांगितलं?
मग आजी इकडली येत आहे का?
चपाती ए बाई, चपाती कोणाला?
इकडली येत आहे इथं.
सोनू ये रे,
हो, श्रीनिशला घ्या बरं तुमच्या जवळ.
ये रे सोनू इथे.
चल मम्मी जवळ.
अरे तुला हे लोणचं देऊ का?
ते स्टूल काढून इथे एक दोन जण बसला असतं सावली.
दिले.
होच की मग.
हॅलो.
काय म्हणले?
हा.
काय म्हणले?
ती लोणच्याचं द्यावं इकडे केलता सायलीला. सायली म्हणली मी पण येईल.
या म्हणा.
काय बनवलं तुला अजून?
ग्लास पाणी.
पाणी दे, पाणी दे. बरं आहे, चटणी कशात वाढ?
तुला एक घे ना, ही. असलं असलं घे ना.
युवा, युवा. हो का?
ग्लास
लोणचं घ्या, कांद्याची चटणी घ्या.
कुठे कांद्याची चटणी?
ते काय तिथं डब्बा आहे तो का रिंकूच्या मम्मीच्या समोर.
ते चटणी द्यावं कांद्याची बघू.
पत्रवाळे आहेत का आज?
आहे ते.
सायलीला सायलीच्या मम्मीचं बी करा ना लगेच.
सगळ्यांना सगळं मिळालं का ते बघा पहिले.
केलं दोनच कमी.
दोघीला दोन मयुरीला केलं की नाही?
मयुरीचं एक.
मयुरीचं नाही.
वर करा तोंड.
हा.
ओरे बाळा.
व्हिडिओ कर.
दोन जणांना मावळे.
तुला पाहिजे का?
म्हणून तर लेकर मागत
हम्म.
ओ, इकडे कांदा
हम्म.
येऊ, तू काय करतीये?
कोणतं हे वांग्याचे
हे ठेवा त्याच्यात
अजून एक घ्यावं डिश.
मम्मी बघ, मम्मी काय करतीये.
त्या ताटात.
अजून दोन घ्याव.
नंतर घेतील बाकी.
मयुरीला एक आणि त्या दोघी दोन.
खाली टाकलं कोण काढणार?
हम्म, मला पण भेटले.
असं वरच्या वर ठेव.
काय भरीत आहे का?
नाही, करायचं नाही ना.
जेवायचं.
मग चपाती चारते या.
याच्यात वाटायला नाही.
मम्मी.